INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व स्वप्नील गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ब्रह्मा विरन यांच्या प्रमुख संकल्पनीय आयोजनातून ग्रीन सिटी परिसरातील रहिवासियांसाठी प्रथमच ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाचे आयोजन दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी पनवेलकर सिटी अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले असून तब्बल दहा दिवस चालणाऱ्या सदर ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाच्या उद्घाटन समारंभासाठी सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माजी स्थानिक ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. ग्रीन सिटी परिसरातील रहिवाशांसाठी ब्रह्मा विरन यांच्या प्रमुख संकल्पनीय आयोजनातून पनवेलकर सिटी अंबरनाथ पूर्व येथे प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या सदर ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाचे उद्घाटन सदर कार्यक्रमासाठी प्रमुख निमंत्रित अतिथी तथा सदर प्रभागाचे माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवीत तसेच फीत कापत करण्यात आले. ब्रह्मा विरन यांच्या प्रमुख संकल्पनीय आयोजनातून आयोजित सदर ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला सदर कार्यक्रमाचे उद्घाटक तथा माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ, युवा सेनेचे उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, ज्येष्ठ शिवसैनिक तथा माजी शिवसेना शाखा प्रमुख विरन मुन्नूस्वामी, अजय वाघमोडे, महेंद्र पाटील तसेच ग्रीन सिटी परिसरातील असंख्य नागरिक, महिला, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणपती बाप्पा.
शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व स्वप्नील गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ब्रह्मा विरन यांच्या प्रमुख संकल्पनीय आयोजनातून प्रथमच सलग दहा दिवस आयोजित सदर ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाअंतर्गत एकाच छताखाली अनेक गृहोपयोगी वस्तू, विविध प्रकारचे मुखवास तसेच अनेक शोभेच्या वस्तू, महिलांसाठी अलंकार, खवय्यांसाठी अनेक वैशिष्ट्यपूर्ण खाद्यपदार्थ, लहान मुलांसाठी मनोरंजनात्मक पाळणा, मेरीगो राऊंड, इलेक्ट्रिकवर चालणारे अनेक मनोरंजनात्मक साधने, महिलांसाठी सौंदर्यवर्धक प्रसाधने तसेच खवय्यांसाठी अनेक रुचकर खाद्यपदार्थ अशा इतर अनेक स्टॉल्स उपलब्ध करण्यात आले असून पहिल्याच दिवशी सदर ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. ग्रीन सिटी परिसरातील रहिवाशांसाठी प्रथम शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व स्वप्नील गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ब्रह्मा विरन यांच्या प्रमुख संकल्पने आयोजनातून आयोजित सदर दहा दिवसीय ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाचे प्रमुख उद्घाटक तथा सदर प्रभागाचे माजी स्थानिक नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांनी आपली प्रतिक्रिया देताना शिवसेनेचे ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने ग्रीन सिटी परिसरातील नागरिकांसाठी एकाच छताखाली लहानग्यांपासून ते वरिष्ठ नागरिकांपर्यंत तसेच विशेषतः महिलांसाठी विविध संसारोपयोगी वस्तू, खवय्यांसाठी विविध रुचकर खाद्यपदार्थ तसेच लहान मुलांसाठी विविध मनोरंजनात्मक साधने उपलब्ध व्हावीत, तसेच धाकधुकीच्या सदर स्ट्रेसफुल आयुष्यामध्ये प्रभागातील नागरिकांसाठी विरंगुळ्याचे क्षण उपलब्ध व्हावेत याच प्रमुख उद्देशातून सदर ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच ब्रह्मा विरन यांच्या प्रमुख संकल्पनीय आयोजनातून आयोजित सदर ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाला अंबरनाथकरांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती लावत सदर फेस्टिवलला आवर्जून भेट देण्याचे आवाहन देखील स्थानिक माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांनी केले. तसेच ग्रीन सिटी परिसरातील नागरिकांसाठी पनवेलकर ग्रीन सिटी अंबरनाथ पूर्व येथे प्रथमच ब्रह्मा विरन यांच्या प्रमुख संकल्पनीय आयोजनातून आयोजित सदर ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाअंतर्गत ब्रह्मा विरन तथा त्यांच्या संपूर्ण टीमचे देखील उमेशदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून विशेष कौतुक करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख संकल्पनीय आयोजक ब्रह्मा विरन यांनी सदर प्रभागाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांचे विशेष आभार मानले. तसेच त्यांच्या नेतृत्वाखाली तथा युवा सेनेचे युवा नेतृत्व स्वप्नील गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवू असा ठाम विश्वास देखील सदर ग्रीन सिटी फेस्टिवल महोत्सवाचे संकल्पक ब्रह्मा विरन यांनी व्यक्त केला. तसेच प्रभागातील अनेक नागरिकांकडून उमेशदादा गुंजाळ यांचे विशेष स्वागत देखील करण्यात आले. Bureau report, India Times News. दादा, प्रथमच आपल्या संकल्पनेतून ग्रीन सिटी महोत्सव साजरा होतोय, काय सांगाल?
आज आपल्या ग्रीन सिटी ग्राउंडमध्ये इथल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा आनंद घेतला पाहिजे, या ह्याच्यातून इथं हा आनंद महोत्सव उत्सव साजरा करत आहे. आणि प्रत्येक लहान पोरांचं एक दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये त्यांना बाबा चला बाहेर थकवा आणि इकडे तिकडे जाण्यापेक्षा एन्जॉयमेंट करण्यासाठी इथं सगळं प्रकारचे या ठिकाणी आहेत. म्हणजे तिथे फूडपासून तर कपडेलत्त्यापासून सगळ्या स्टॉल इथं उभारलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने इथं पसंती इथं भेटलेली आहे आणि इथल्या चांगल्या पद्धतीने इथल्या नागरिकांचा त्याचा लाभ होईल आणि अशा पद्धतीने अ, जे काही इथं आपल्या ग्राउंडमध्ये आहे त्या ठिकाणी आपण कार्यक्रम राबवतो.
उमेश दादा आगे बढ़ो.